चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. कोकणकरांनी नेहमीच प्रेम दिलं, मी त्यांचा कायमच ऋणी आहे. हे पाहायला आज बाळासाहेब हवे होते असं म्हणत कणकवलीच्या राज ठाकरेंच्या सभेत नारायण राणे भावूक झाले. तसेच विजयाचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
बंधू भगिनींनो, आतापर्यंत चौतीस वर्ष तुमच्या सानिध्यात सहवासात वावरताना तुम्ही प्रेमच माझ्या वाट्याला दिलंय, माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. मी तुमचा फार ऋणी आहे. मला राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळालं, माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी दिलं. माननीय बाळासाहेबांच्या मार्गदर्शनामुळे अनेक पदं मिळाली, त्या पदावर मी यशस्वी झालो. आज खरं म्हणजे ही निवडणुकीसमोर लोकसभेमध्ये मी जात असताना माननीय बाळासाहेबांची आठवण येते. आज साहेब हवे होते, म्हणजे वन वन फिरून शिव्या देत आहेत ना, त्या दिल्या नसत्या. जाऊ दे, मी नाव घेणार नाही. त्यांनी जे काय पत्रकारांच्या भाषेत बोलले ना, आडवा गेला तर अमुक तमुक, त्या दिवसाची वाट बघतोय. आपण आपलं काम करूया. तुम्ही विश्वास आणि प्रेम देता असंच चालू ठेवा. येणाऱ्या सात तारीखला तुम्ही सर्वजण नातेवाईकांसह, मित्र मंडळी, शेजारी पाजाऱ्यांना सांगा, या वेळेला एकच ध्यास, एकच काम. सात तारीखला सकाळी लवकर अकराच्या आत जाऊन मतदानाच्या लाईनीत राहा, नंतर ऊन येतं आणि म्हणून उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही सर्वांनी जावं. सर्वांनी जाऊन शंभर टक्के मतदान या भागातून सिंधुदुर्ग रत्नागिरीतून व्हायला पाहिजे आणि चारशे मध्ये तुमच्या हक्काचा तुम्ही हाक माराल तेव्हा ओम म्हणणारा खासदार असायलाच पाहिजे आणि म्हणून तुम्ही मतदान करून निवडून द्याल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.